तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण उरलेल्या बॉर्डर पासून पर्स बघणार आहोत. ही बघा, ही बॉर्डर माझी उरलेली आहे साडीची, ती आपण ह्याच्या ह्याने आपण पर्स बनवणार आहोत. हे बघा, मी हे कापड घेतलंय रेड कलरचं, हे पण उरलेलं कापड आहे ब्लाऊज पीसचं. हे बघा, रुंदी मी नऊ इंच घेतली आहे आणि लांबी सहा इंच. हे असे दोन भाग घेतले आणि मी याच्यावर फॉर्म सीट वगैरे काहीच घालणार नाहीये. हे बघा, दोन मी हे अस्तर घेतलंय, हे जाड कापड आहे. हे असं आपण आधी जॉईन करून घेऊया. हे बघा, हा एक पीस मी जॉईन करून घेतलाय, हा बाजूला ठेवूया आधी. हे बघा, आणि हे मी आधी घेतलंय कापड. आधी आपण ही लेस ठेवायची आहे त्याच्यावर आणि त्यानुसार आपण कटिंग करून घ्यायची आहे. हे बघा, मी दोन भाग कटिंग करून घेतले. आता आपण आधी हे जॉईन करून घ्यायचंय. तर ही बॉर्डर आपण ह्याच्यावर ठेवायची अशी. हे बघा, अशी ठेवून इथे शिलाई मारून घ्यायची. आपल्याला हे बघा, इथे एवढीशीच कमी पडते, तरी पण मी ही बॉर्डर लावणार आहे त्याला. हे बघा, आता एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. हे पण एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं. आता हा मागचा भाग आहे आणि हा पुढचा पुढचा आहे, हे बाजूला ठेवूया आपण. आपण इथे दोन इंचावर मार्किंग करून घ्यायची आधी. आधी आपण इथून साईडने शिलाई मारून घेऊया. आता आपण जी लाईन मारली आहे ती कटिंग करून घ्यायची. हे बघा, हे बाजूला ठेवायचं. आता आपण झीप घ्यायची आहे, एक एक इंच कमी घ्यायची दोन्ही साईडनी. तर ही किती नऊ इंच आहे.
तर आपण आठ इंच घेऊया, ही अर्धा अर्धा इंच आपली कमी होणार आहे इथे. तर आपण आधी रनर घालून घ्यायचं याच्यात. हे बघा, मी रनर घालून घेतलंय. हे बघा, मी अडीच अडीच इंचाचे दोन कापड घेतले. ती सरळ बाजू आहे. दोन्हीकडून आपण एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा, ही अशी ठेवायचं आहे कापड हे, आणि आपण इकडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथून पण शिलाई मारून घ्यायची. मी इकडे पण तसंच करून घेते. हे बघा, आपण दोन्ही साईडनी लावून झालाय. आधी याचा मध्य काढायचा, ह्याचा पण मध्य काढायचा. हे बघा, याचा पण मध्य काढायचा. आता आपण इथे झीप लावायचे इथे. हे बघा, आता आपण हे कापड घ्यायचंय आपल्या बॉर्डरचं.
आता आपण याच्यात रनर घालायचे आधी. हे बघा, आपलं रनर घालून झालंय. आता आपण हे पलटी मारायचंय. हे एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करून घ्यायचं. हे बघा, असं दोन्ही एकत्र ठेवून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आपलं हे एक्स्ट्राचं आहे त्यात इथे शिलाई मारून घेऊया.
हे बघा आपली पर्स तयार झाली आहे. हे बघा इथे पाठी आपण एक कप्पा दिलाय. हे बघा लेस बघा, आपली उरलेली लेस होती ही, त्याच्यापासून पर्स बघा किती छान वाटते. त्यात आपण मोबाईल वगैरे ठेवू शकतो. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.